नमस्कार. आपली एकंदर कायदेशीर आणि न्यायालयीन व्यवस्था ही काय एकदम उत्तम किंवा आदर्श म्हणावी अशी अजिबात नाही आणि हे कटू असलं तरी वास्तव आहे. म्हणून आपला सगळ्यांचा पहिला प्रयत्न असायला हवा की आपल्याला या व्यवस्थेच्या कचाट्यात न सापडताच आपलं आयुष्य सुखाने घालवता आलं पाहिजे. जर आपण संभाव्य संकटांना प्रतिबंध करू शकलो तर ते अतिशय आदर्श आणि उत्तम आहे. मात्र दरवेळेला हे शक्य होतच असं नाही आणि त्याची अनेक निरनिराळी कारणं असू शकतात. आणि खरा प्रश्न तिथेच सुरू होतो जेव्हा एखादा मनुष्य व्यवस्थेच्या कचाट्यात सापडतो किंवा एखादा मनुष्य कायदेशीर कचाट्यात सापडतो तेव्हा पुढे काय करायचं. आता कचाट्यात सापडलेल्या मनुष्याला सुद्धा जर योग्य मार्गदर्शन, योग्य सल्ला मिळाला तर तो त्या कचाट्यातनं सुटायची शक्यता काही अंशी तरी असते. अर्थात आपल्या व्यवस्थेचे जे अंगभूत दोष आहेत त्याचा त्रास सहन करूनच ही सुटका होते. एकदा तुम्ही व्यवस्थेच्या कचाट्यात सापडलात की तुमची पटकन सुटका ही जवळपास अशक्य आहे. मग तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळो किंवा न मिळो, पण जर तुम्हाला चुकीचा सल्ला, चुकीचं मार्गदर्शन मिळालं तर आधीच संकटात सापडलेल्या व्यक्तीपुढचं संकट किंवा दुष्परिणाम हे कैक पटीने वाढत जातात. आणि गेल्या 12-15 वर्षामध्ये मी माझ्या वकिली व्यवसायात हे अनेकदा अनुभवलेलं आहे. म्हणजे जी संकटं टाळता आली असती किंवा जी संकटं आपल्यावर आल्यावर त्यातनं योग्य मार्ग काढता आला असता ते होत नाहीये. बऱ्याच प्रकरणांमध्ये लोकांना चुकीचा सल्ला, चुकीचं मार्गदर्शन केलं जातंय, त्यांना भलत्याच नादाला, भलत्याच रस्त्याला लावलं जातंय. आणि हे मी मला भेटणाऱ्या लोकांकडनं स्वतः प्रत्यक्ष ऐकलेलं आहे. म्हणजे ज्या समस्येकरता जे करायला हवं होतं ते करण्यात येतच नाहीये. ह्याच्यावर अजून कडी म्हणजे त्याच्याऐवजी काहीतरी भलतंच करण्यात येतंय. आता चुकीचा सल्ला किंवा मार्गदर्शन जाणून बुजून देण्यात येतं का ते अनावधानाने देण्यात येतं याची चर्चा करण्यात किंवा त्याची कारणं शोधण्यात तसा काही अर्थ नाही. कारण ते चुकून केलंय का मुद्दामून याने काही फरक पडत नाही. आपण जर एखाद्याने आपल्याला मुद्दामून चुकीचा रस्ता सांगितला काय किंवा अजाणतेपणी चुकीचा रस्ता सांगितला काय, आपली वाटचाल ही चुकीच्याच रस्त्यावर होत असते. आणि हे जर टाळायचं असेल तर आपल्याला योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन मिळालं पाहिजे, जे सध्या सर्वत्र उपलब्ध नाहीये. हे अजून एक कटू वास्तव आहे. आता ज्या लोकांना असे चुकीचे सल्ले, चुकीचे मार्गदर्शन मिळत आहे त्यापैकी काही लोक माझ्यापर्यंत पोचतात, त्यांची माझी भेट होते, त्यांचा माझा संपर्क होतो. पण सगळ्याच लोकांची आणि माझी वैयक्तिक भेट होईलच याची काही खात्री नाही. आणि अशा लोकांना सुद्धा काहीतरी दिलासा दिला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे.
म्हणून तुमचं किंवा तुमच्या परिचितांचं कोणतंही कायदेशीर प्रकरण प्रलंबित असेल, निकाली झालं असेल, त्या प्रकरणाबाबत तुमच्या मनात संभ्रम असेल, आपल्याला जो सल्ला किंवा मार्गदर्शन मिळालंय ते योग्य आहे का, आपली वाटचाल योग्य मार्गावर चालू आहे का, याबद्दल तुमच्या मनात जर काही शंका किंवा किंतु असेल तर तुम्ही तुमच्या प्रकरणाची थोडक्यात माहिती आणि संबंधित कागदपत्रे आपल्या ऑफिसच्या व्हॉट्सॲप क्रमांकावर पाठवा आणि त्याच मेसेजच्या सुरुवातीला पुढच्यास ठेच मागचा शहाणा असं एक दोन शब्द लिहून पाठवा. कारण पुढच्यास ठेच मागचा शहाणा ह्या नावानेच आपण नवीन उपक्रम आणि एक व्हिडिओंची मालिका करायचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये ज्या लोकांना चुकीचा सल्ला, चुकीचा मार्गदर्शन देण्यात आलं अशी जी प्रकरणं माझ्यापर्यंत पोचतील त्यातली निवडक आणि महत्त्वाची प्रकरणं आणि त्याचं विश्लेषण करणारे स्वतंत्र व्हिडिओ आपण करणार आहोत, जेणेकरून त्या लोकांना सुद्धा मार्गदर्शन होईल आणि त्यांच्या मार्गदर्शनातनं किंवा त्यांना मिळालेल्या सल्ल्यातनं काही लोक त्या संकटात सापडण्यापूर्वीच सावध होऊ शकतील. आता ही माहिती पाठवताना किंवा हा व्हिडिओ करताना आपण कोणाचीही कोणतीही वैयक्तिक माहिती, नावं हे अजिबात जाहीर करणार नाही. त्यामुळे तुमच्या माहितीची गोपनीयता राखली जाईल का याबाबत तुम्ही निश्चिंत राहा. तुमची माहिती कोणत्याही प्रकारे उघड केली जाणार नाही. त्यामुळे तुमच्या मनात तुमच्या प्रकरणाबद्दल जर काही शंका किंवा किंतु असेल तर तुमच्या प्रकरणाची थोडक्यात माहिती आणि तुमचे थोडक्यात प्रश्न आमच्याकडे नक्की पाठवा. आपण पाठवलेल्या प्रकरणांपैकी निवडक आणि महत्त्वाच्या प्रकरणांवर विश्लेषणात्मक व्हिडिओंची मालिका आपण लवकरच सुरू करत आहोत. आजपर्यंत माझ्या विविध उपक्रमांना आपण जो पाठिंबा दिला तसाच पाठिंबा या नवीन उपक्रमाला सुद्धा आपण द्याल अशी आशा, अशी खात्री मी नक्की बाळगतोय. धन्यवाद.